लग्न सराईमध्ये मस्तपैकी करवली वगैरे यांना कोणा देण्या घेण्यासाठी असेल ना तर साडी एकदम छान आहे. तुम्ही सिंगल साडी घ्याल तरी आपण तुम्हाला होलसेलच्याच रेटमध्ये आपण देऊया साडी. कोणाला देण्या घेण्यासाठी कमी रेंजमध्ये पाहिजे असेल तर ही साडी आपल्याला 250 पर्यंत मिळते, विथ ब्लाऊज मध्ये पण आहे. आणि ह्याची फॉल फिनिशिंग पॉलिश स्वतः आम्ही करून देणार. ही 6365 आहे.
आणि महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही याची बॉर्डर बघाल तर पारंपरिक असा मोर आहे, पोपट आहे, त्याचबरोबर मुनिया बुट्टीचं वर्क आहे,
ह्याला टिश्यू पण म्हणतात, ऑर्गेन्झा पण म्हणतात, ग्लास टिश्यू पण म्हणतात. हे बँगलोर सिल्कमध्ये येते.
सिल्वर आणि कॉपर जरीचं वर्क आहे. तर हे बघा, आता त्याचबरोबर ह्यांच्याकडे ब्रायडल्स आणि सायडर्ससाठी लेहंग्याचं सुद्धा कलेक्शन आहे. तर नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं N for Naikच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण आलो आहोत दादर येथे. तर दादर ईस्ट हिंदमाता क्लॉथ मार्केट येथील नियती सारीज इथे आपण आलेलो आहोत. आणि आजचा ब्लॉग हा पार्ट 2 असणार आहे, ज्यामध्ये आपण ह्यांच्याकडे वेडिंग वेअर, ब्रायडल वेअर आणि त्याचबरोबर लेहंग्याचं कलेक्शन एक्सप्लोअर करणार आहोत. तर नक्की काय काय कलेक्शन असणार आहे आणि काय प्राईस असणार आहे, चला जाणून घ्या त्यांच्याकडून. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे होलसेल आणि रिटेल दोघांमध्ये सुद्धा डील करता, त्यामुळे तुम्ही इथे येऊन होलसेल आणि रिटेल दोघांमध्ये सुद्धा खरेदी करू शकता. तर हे बघा, हे दादर ईस्ट आहे आणि हा हिंदमाता सिग्नल आहे आणि याच्या एक्झॅक्टली समोर इथे हे हॉटेल शांतीदूत आहे, म्हणजेच हिंदमाता क्लोथिंग मार्केट. आणि या हॉटेल शांतीदूतच्या ग्राउंड फ्लोअरला हे शांतीदूत क्लोथ मार्केट किंवा हिंदमाता क्लॉथ मार्केट आहे. तर या ग्राउंड फ्लोअरवरती एंट्री मारून सरळ आत यायचं आहे. इकडे स्टोअर नंबर 9 आहे, नियती Saree. तर आता आपल्याबरोबर नियती सारीजचे महेंद्रजी आहेत. खूप खूप स्वागत आहे तुमचं ब्लॉगमध्ये. तर सर्वप्रथम आपण कोणत्या साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत?
देण्या घेण्यासाठी जे मानपानासाठी ज्या वस्तू आहेत त्या साड्या आहेत त्या कमी रेंजमध्ये आपल्याला बघायच्या आहेत. ते सेक्शनमध्ये आपण आता आलेलो आहे. त्याच्यामध्ये आता ही रेंज आपण जी टाकलेली आहे पूर्ण रेंज आहे, ही पूर्ण ब्रॉकेटमध्ये आहे, बनारसीमध्ये आहे, पूर्ण ही रेंज आहे. ही 865च्या रेंजमध्ये आहे पूर्ण. ही साडी पूर्ण अशी पूर्ण भरलेली काही वेगळ्या नवीन स्टाईलमध्ये आहे. हा ब्लाऊज आहे, हा पदर आहे आणि ही पूर्ण साडी पूर्ण भरलेली आहे. हे पूर्ण कलर रेंज पूर्ण आहे.
Wide range of collection.
ह्याच्यामध्ये दुसरी पण व्हेरायटी आपल्याकडे भरपूर आहे. ही बघा, नवीन नवीन व्हेरायटी घेऊन आलेलो आहे नियती साडीमधून. हे बघा,
आणि देण्या घेण्याच्या साड्यांसाठी याची पॅकेजिंग सुद्धा खूप मस्त केलेली आहे.
सगळे वेगवेगळे आयटम आहेत, सगळे वेगवेगळे आयटम आहेत देण्या घेण्यासाठी एकदम छान व्हेरायटी एकदम.
आणि याच्यामध्ये काय प्राइस आहे साधारण?
ही सेम 965 आहे आणि 865. ही जी खालची रेंज दाखवली ही 865 वाली आहे.
ही 865 आहे आणि ही 965 वाली आहे. या देण्या घेण्यासाठी आहे, देण्या घेण्यासाठी हे पण आहेत. आणि सिंथेटिक बेसमध्ये पाहिजे तर सिंथेटिक बेसमध्ये पण आपल्या 250 आहे, 350 आहे, 400 आहे, 500 आहे, जसे घ्याल तसे. म्हणजे देण्या घेण्यासाठी कोणाला 50 साड्या पाहिजे 300 350 मध्ये, त्या सिंथेटिक बेसमध्ये सिल्कमध्ये पण येतील आणि जॉर्जेटमध्ये पाहिजे तर 250 300 मध्ये पण येतील. जे 250 वाले आहेत त्याच्यामध्ये ब्लाऊज नाही येणार आणि जे 350 मध्ये घेणार ना सिल्कमध्ये त्याच्यामध्ये विथ ब्लाऊज आणि पूर्ण 5.5 मीटर पूर्ण साडी येणार आणि ब्लाऊज वेगळं येणार. आता ही तुम्ही पाहताय ना, ही पूर्ण नॉर्मल रेंज आहे. पूर्ण कोणाला देण्या घेण्यासाठी कमी रेंजमध्ये पाहिजे असेल तर ही साडी आपल्याला 250 पर्यंत मिळते, विथ ब्लाऊज मध्ये ही पण आहे.
अच्छा, विथ ब्लाऊज असणार आहे.
प्युअर कॉटन सिल्क,
आणि ही बांधणी प्रिंटमध्ये.
बांधणी प्रिंट आहे, प्लस ब्लॉकमध्ये शिबोरी प्रिंट आहे, सगळे वेगवेगळे याच्यामध्ये भरपूर कलेक्शन मिळेल. कोणाला 50 पाहिजे, 100 पाहिजे, ऑन the spot आपल्याला मिळेल याच्यामध्ये कलेक्शन.
आणि हे कोणत्या साड्यांचं कलेक्शन आहे?
आता ही आपण जे बघतोय ना, ही साऊथ सिल्कमध्ये वेडिंगमध्ये वगैरे रिसेप्शन वगैरे मध्ये कोणाला कमी रेंजमध्ये पाहिजे असेल 2000 2200 रेंजमध्ये तर ह्या वस्तू आहेत. बँगलोर सिल्क आहे, प्युअर ओरिजिनल. ह्याच्यामध्ये पदर पूर्ण भरलेला आहे, ऑल ओव्हर पूर्ण बुट्टी पूर्ण भरलेली, ही पूर्ण पूर्ण बुट्टी भरलेली आहे. ह्याच्यामध्ये कलर रेंज पाहिजे तर कलर रेंज पण आहे आणि ह्याच्यामध्ये एक दुसरी व्हेरायटी पण आहे. ह्याच्यामध्ये स्ट्रेट लाइनिंग मध्ये कोणाला पाहिजे असेल ना तर स्ट्रेट लाइनिंग मध्ये पण आहे पूर्ण भरलेली.
सगळे धूपछाव कलर्स आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन आहे. आणि याच्यामध्ये काय कॉस्ट जाते?
हे 2065 आहे. आणि ह्याच्यामध्ये दुसरी आयटम तुम्हाला बघायची असेल ना, ही बँगलोर सिल्क मध्ये येते. ही पण व्हेरायटी वेगळी आहे. कोणाला द्यायची असेल, घ्यायची असेल, कोणाला आहेर वगैरे करायची असेल ना तर ह्या पण वस्तू चांगल्या आहेत. पूर्ण ऑल ओव्हर मध्ये पूर्ण जाल मध्ये आहे, पूर्ण भरलेली साडी, पूर्ण काहीतरी वेगळा.
सिल्वर आणि कॉपर जरीचं वर्क आहे.
हे बघा कलर रेंज बघा, पूर्ण कलर रेंज वेगवेगळे आहे.
आणि ह्याची काय कॉस्ट आहे?
ही आहे 2165. हे आपण जे बघतोय ना, हा पैठणीचा प्रकार बघतोय. आता पैठणीमध्ये भरपूर प्रकार येतात, पण हा पैठणीमध्ये काहीतरी वेगळा आणि नवीन काहीतरी लुक वेअर आहे. ह्याच्यामध्ये सगळी ही जी बुट्टी आहे, ही बॉर्डर वेगळी आहे, ही बुट्टी आहे आणि ह्याचा पदर पूर्ण मीनाकारीमध्ये पूर्ण भरलेला आहे. ही हँडलूम विविंग आहे.
अच्छा, हँडलूम वेविंग आहे.
ह्याच्यामध्ये तुम्ही कलर बघणार ना, हे याच्यामध्ये कलर 20 ते 22 कलर येणार. सध्या मी तुम्हाला एवढेच कलर दाखवतो, पण मला माडे याच्यामध्ये 22 ते 23 कलरची माडे पूर्ण रेंज आहे. प्राइस आहे 3665. ही बाहेर आपल्याला प्राइस तुम्ही बघाल ना 4000 4500च्या वर आहे, पण आपल्याकडे ही होलसेल रेटमध्ये आपल्याला 3665 मध्ये आहे.
तर आता यांचा महत्त्वाचा सेक्शन आहे जिथे लग्नसराईमध्ये लागणाऱ्या साड्या म्हणजे ब्रायडल्स असतील, सायडर्स असतील, यांच्यासाठी लागणाऱ्या साड्यांचं कलेक्शन आपण पाहणार आहोत.
जसंही आपण आता बघतोय बनारसीमध्ये आहे, हे पूर्ण बुट्टी आहे, ऑल ओव्हर मध्ये पूर्ण बुट्टी.
संपूर्ण बॉडीवरती अखंड बुट्टी असणार आहे.
जसा याचा पदर जो आहे ना, हा पूर्ण पदर पूर्ण मीनाकारीमध्ये पूर्ण भरलेला आहे टोटल. याचा जो पदर आहे ना हा पूर्ण विविंग मध्ये पूर्ण आहे. हे कलर्स पण याच्यामध्ये 4 कलर आहेत. एक राणी कलर आहे, एक ब्लू कलर आहे, हा इंग्लिश कलर आहे, एक ग्रीन कलर आहे, एक धूपछाव कलर राणीमध्ये येते.
आणि काय प्राइस आहे याची?
ह्याची प्राइस पण आहे, आपली प्राइस जी दिली आहे ना, ही प्राइस आपली होलसेल रेट आहे, 3465 प्राइस आहे याच्यामध्ये. आता आपण जे हे बघतेत ना, आपण जे सगळं कलेक्शन मगाशी बघितलेलं आहे त्याच्यापेक्षा हा वेगळा कलेक्शन आहे. त्याला बोलतात सॉफ्टी सिल्क, एकदम सॉफ्ट आहे, एकदम एकदम सॉफ्ट. याच्यामध्ये जे कलर्स आहेत ना सगळे युनिक आहेत. देण्या घेण्यासाठी पण पाहिजे असेल ना तर रेंज आपली कमीच आहे, 1365 आहे. आणि ह्याची साडी किती एकदम सॉफ्ट आहे ते पण बघा, एकदम सॉफ्ट आहे, एकदम पूर्ण अंगावर साडी घातली ना अशी वाटणार नाही की साडी एकदम आपण घातलेली आहे करून,
अंगाला चापून चोपून बसेल अशी साडी आहे.
चापून चोपून साडी बसेल एकदम. आणि हा पदर आहे पूर्ण, आणि ह्याचा जो ब्लाऊज आहे ना हा पूर्ण ब्रॉकेटमध्ये पूर्ण ब्लाऊज भरलेला आहे, कॉपर जरी, पूर्ण कॉपर जरी, काहीतरी वेगळा आणि काहीतरी युनिक.
आणि पदरावरती आणि बॉर्डरवरती कॉपर जरीचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे.
आणि एकदम रेंज पण याची एकदम छान आहे, 1365 रुपये, फक्त 1365 रुपये.
आता ही साडी बघा, ही बनारसी आहे आणि विथ लेहरिया पॅटर्न आणि त्याचबरोबर पदरावरती असं सरोस्की स्टोन वर्क सुद्धा केलेलं आहे
लग्न सराईमध्ये मस्तपैकी करवली वगैरे यांना कोणा देण्या घेण्यासाठी अशी ना तर साडी एकदम छान, एकदम काहीतरी एकदम वेगळा पाहिजे. याच्यामध्ये कलर्स पण छान आहेत. हा एक रेड कलर एक आहे, हा बेबी पिंक कलर एक आहे, टोटल पूर्ण हँडलूम मध्ये, हा इंटरलॉक मध्ये पूर्ण आहे.
आणि अशी इंटरलॉक विविंग केलेली आहे.
ह्याच्यामध्ये हा एक मोर पीसी कलर आहे, ह्याच्यामध्ये 3 कलर आपल्याकडे आहेत. एक पिंक कलर आहे, एक रेड कलर आहे आणि हा एक मोर पीसी कलर आहे.
आणि ह्याच्यामध्ये काय प्राइस आहे साधारण?
ही आपल्या इथे होलसेलमध्ये आपल्याकडे 4565 मध्ये. बाकी तुम्ही दुसरीकडे बघणार ना तर ही साडी तुम्ही 7000 8000 मध्ये रिटेल मध्ये तुम्ही, आपल्याकडे होलसेल रेटच आहे. तुम्ही सिंगल साडी घ्याल तरी आपण तुम्हाला होलसेलच्याच रेटमध्ये आपण देऊया साड्या. ही बनारसीमध्ये फुल ब्रॉकेटमध्ये साडी पूर्ण भरलेली आहे, हे बघा टोटल याचा पदर पण पूर्ण जरी काम करलेला पूर्ण आहे आणि पूर्ण बुट्टीमध्ये पूर्ण भरलेला आहे. साडी पूर्ण भरलेली असेल ना तर याचा कधी पण ब्लाऊज तुम्ही पाहाल ना तर ब्लाऊज पूर्ण प्लेन येणार, प्लेन येणार आणि ब्लाऊजला बॉर्डर येणार, हाताला आणि पाठीमागे बॉर्डर येणार. तर कलर त्याच्यामध्ये आपल्याला 7 ते 8 कलर तुम्हाला मिळू शकतो याच्यामध्ये. 35 च्या आसपास आहे प्राइस आहे. आणि आपण आता जे बघतोय
हे बघा, ह्या साडीवरती संपूर्ण स्टोन वर्क आहे आणि हिरव्या आणि राणी कलरचं कॉम्बिनेशन आहे ह्या साडीवरती.
पैठणीमध्ये नवीन लुक आहे,
आणि महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही याची बॉर्डर बघाल तर पारंपरिक असा मोर आहे, पोपट आहे, त्याचबरोबर मुनिया बुट्टीचं वर्क आहे.
ह्याच्यामध्ये पण कलर आपल्याला 6 ते 7 कलर आपल्याला मिळतील याच्यामध्ये पण.
ही प्युअर ओरिजिनल जामदानी आहे. तुम्ही मोठ्या मोठ्या शोरूम मध्ये गेलात ना, ही तुम्हाला 20 ते 22 हजारच्या आसपासची साडी आहे. ही आपल्याकडे फक्त 7865 मध्ये मिळेल. पूर्ण साडीचा लुक बघा, एकदम सॉफ्टी, एकदम प्युअर, एकदम. ह्याच्यामध्ये 6 कलर येतात, पण माझे 2 कलर सोल्ड आहेत. हा एक कलर आहे, मोर पिसी आहे, हा एक ब्लू आहे आणि हा पिकॉक कलर, एकदम छान पैकी काहीतरी वेगळा कलर आहे. त्याच्यानंतर आपण आता बघू ना, बनारसीमध्ये याला जालमध्ये बोलतात, जाल. हे पण टोटल हँडवर्क मध्ये येतं. हे पूर्ण टोटल हँडलूम मध्ये, हँडवर्क मध्ये.
संपूर्ण साड्यांवरती असं बनारसी वर्क आहे, जाल डिझाईन, त्याचबरोबर सिल्वर जरीचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे.
हे बघ,
आणि याच्या पण कलर्स आणि पॅटर्न.
ह्याच्यामध्ये कलर्स पाहिजे, कलर्स आहेत. हे बघा, 1 2 3 4 5 आणि हा 6वा कलर.
आणि ह्याची काय कॉस्ट आहे?
ह्याची 3565, 3565 टेबल आहे. ह्याच्यामध्ये सेम टू सेम ही आहे बुट्टीमध्ये. ह्याच्यामध्ये जी पदरची कोयरी आहे ना, ही पदरची कोयरी पण वेगळीच आहे.
आणि ह्याची काय कॉस्ट आहे?
ह्याची 3565च आहे. जे आता सेक्शन मध्ये आपण येतोय, हे लग्नाच्या शालूमध्ये येतोय. आपल्याकडे लग्नाचा जो शालू आहे कमीत कमी स्टार्टिंग आहे 5000 पासून स्टार्टिंग आपल्याकडे चालू आहे. हे तुम्ही 10,000 15,000 मध्ये घ्याल तेवढे येतील तुमच्याकडे. आता हा पदर आहे, हा बघा, हा पूर्ण पदर आहे, हा शोल्डर बुट्टा आहे
सर्वत्र अशा मीनाकारी बुट्टे आहेत आणि त्यावरती सुद्धा स्टोन वर्क केलेलं आहे.
आणि पूर्ण ही साडी पूर्ण भरलेली आहे. वेअर केल्यानंतर पूर्ण साडी ही पूर्ण भरलेली आहे आणि लुकिंग वाईज छान आहे. आणि ह्याची फॉल फिनिशिंग पॉलिश स्वतः आम्ही करून देणार. ही 6365 आहे. ह्याच्यामध्ये दुसरी पण एक डिझाईन आहे,
आणि सर्व नवरी मुलीसाठी लागणारे ट्रेंडिंग कलर्स आहेत.
ते कलर आता हे हिरव्यामध्ये अबोली कलर, हा बघा,
कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन,
कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनला ग्रीन ग्रीन ब्लाऊज येणार. ही साडी पूर्ण अशी पूर्ण भरलेली आहे आणि प्युअर बनारसीमध्ये. हे धूपछाव कलर आहे याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर, तुम्हाला 8 ते 10 कलर्स तुम्हाला मिळणार. तुम्हाला वर्क मध्ये पाहिजे तर वर्क मध्ये आहे, विदाऊट वर्क मध्ये बुट्टीमध्ये पाहिजे तर बुट्टीमध्ये पण आपल्याकडे आहे. दोन्ही कलेक्शन आपल्याकडे आहेत.
आणि ह्याच्यामध्ये काय प्राइस आहे साधारण?
6365. आणि विदाऊट आपण वर्क घेतलं ना तर 5000 आहे, 4 4500 पण आहे, असे पण आहे. हा शालूमध्ये काहीतरी वेगळा बघतोय. ही बारीक बुट्टीमध्ये स्टार स्टार बुट्टी याला बोलतात. हे बघा, याच्यामध्ये पदर पण बघा, पूर्ण पूर्ण पदर बघा, पूर्ण बारीक काम आहे पूर्ण.
त्याचबरोबर हे असं स्वारोवस्की स्टोन वर्क सुद्धा केलेलं आहे.
ह्याची फक्त रेंज आहे 5165. आणि ह्याच्यामध्ये पण आपल्याला कमीमध्ये पाहिजे तर कमीमध्ये पण येणार. हे तुम्हाला बोललो 4000 4500 मध्ये कमीमध्ये पण येणार आपल्याला. आता आपण जो कलेक्शन बघणार आहे ना तो ऑर्गेन्झा टिश्यू ह्याच्यामध्ये आपण बघणार, जे कलकत्ता आयटम येत ना विवर्समध्ये ते आयटम आपण बघणार आहोत.
ही आयटम जी आहे ना, ही पूर्ण कलकत्ता आयटम आहे. ह्याला टिश्यू पण म्हणतात, ऑर्गेन्झा पण म्हणतात, ग्लास टिश्यू पण म्हणतात. हे सगळे वेगवेगळे याला पण म्हणतात. ह्याच्यामध्ये कलर डिझाईन पाहिजे ना तर कलर डिझाईन पण एक्सरेट याच्यामध्ये कलर डिझाईन आहे. हे बघा, सगळे मीनाकारी, सगळा मीनाकारी पुन्हा पूर्ण याच्यामध्ये पूर्ण काम आहे. ही मीनाकारीमध्ये पूर्ण आहे, ही पूर्ण मीनाकारीमध्ये, हा एक मीनाकारी पूर्ण आहे.
याच्यामध्ये काय असेल प्राइस?
ह्याच्यामध्ये 3165 आहे, 2965 आहे, 3265 आहे. ह्याच्यामध्ये तीन रेंज आहेत आपल्याकडे, 2965, 3165, 3265.
तर हे बघा, आता त्याचबरोबर ह्यांच्याकडे ब्रायडल्स आणि सायडर्ससाठी लेहंग्याचं सुद्धा कलेक्शन आहे.
ही सायडर येणार,
हे बघा, असं नेटवरती हेवी वर्क केलेलं आहे, स्टोन वर्क केलेलं आहे, करदाना वर्क केलेलं आहे आणि हे सर्व सेमी स्टिच आहे ना.
सेमी स्टिच येणार. तो ब्लाऊज येणार, बॅक अँड फ्रंट दोन्ही येणार अशी. आणि हा दुपट्टा येणार पूर्ण.
आणि याच्यात काय प्राइस?
2865, 2865.
286.
सगळ्यामध्ये ब्लाऊज सगळ्यांचे येणार, बॅक फ्रंट दोन्ही येणार. त्याच्यामध्ये थोडी हेवी पाहिजे तर हेवी पण भेटेल लेहंगामध्ये सायडरसाठी.
आणि हे सर्व लेहंगे असे विथ हेवी can can येणार आहेत.
सगळे विथ can can.
नेटचा दुपट्टा आणि दुपट्ट्यावरती अशी 4 साइडेड बॉर्डर आहे आणि फ्रंट आणि बॅकला असं वर्क केलेलं आहे.
हेवी ब्लाऊज येणार. ब्रायडलसाठी पाहिजे तर ही सगळे अशी ब्रायडलसाठी पण येणार, अशी पूर्ण वर्क येणार.
हे सर्व ट्रेडिशनल ब्रायडल कलर्स आहेत आणि हा याचा वेल्वेटमध्ये ब्लाऊज आहे आणि फ्रंट आणि बॅकला असं वर्क केलेलं आहे.
दुपट्ट्याला पण काम येणार.
4 साइडेड. आणि ह्याच्यामध्ये काय प्राईस आहे ब्रायडलमध्ये?
ब्रायडल 6000, 7000.
अच्छा, म्हणजे जसं वर्क असेल तशी प्राईस वाढत जाणार.
ब्लाऊज वगैरे दुपट्टा वगैरे हेवी येणार.
आणि इथे पाठीमागे तुम्ही बघताय की लेहंग्यामध्ये कलर्स, डिझाईन्स आणि पॅटर्न्स अवेलेबल आहेत.
हां, हे सगळे कलेक्शन येणार घागरामध्ये. अजून भेटेल, वरती पण येणार पूर्ण घागऱ्यांचे.
तर असा होता आजचा व्लॉग, ज्यामध्ये आपण ह्यांच्याकडे वेडिंग वेअर, त्याचबरोबर ब्रायडल वेअर आणि त्याचबरोबर लेहंग्याचं कलेक्शन एक्सप्लोअर केलं. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असेल तर कमेंट करा आणि nfornaik ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.